एक ऑगस्ट पासून या वाहनांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही. पेट्रोल पंपावर एक ऑगस्ट पासून नवीन नियम लागू झाले. या नियमांमुळे लाखो वाहनधारकांना पेट्रोल डिझेल मिळणार नाही. राज्यातील दोन चाकी, तीन चाकी आणि चार चाकी गाडी असणाऱ्या लोकांसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आपल्या राज्यातील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ज्यामुळे आता एक ऑगस्ट पासून पेट्रोल पंपावर गाड्यांना इंधन मिळणार नाही. एक ऑगस्ट पासून या नियमात न बसणाऱ्या गाड्यांना पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही. जर तुमच्याकडे दुचाकी, तीन चाकी, चार चाकी कोणतंही वाहन असेल तर हा नियम लक्षपूर्वक ऐका, अन्यथा पैसे असूनही डिझेल पेट्रोल दिलं जाणार नाही. वाहनधारकांनो लक्षपूर्वक ऐका, नेमका कोणत्या गाड्यांना पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही, कोणत्या गाड्यांसाठी सरकारने हा विशेष नियम बनवलेला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पेट्रोल डिझेल मिळणं बंद होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तुमच्याकडे गाडी असेल, मग तुम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल भरायला जात असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपले परिवहन मंत्री यांनी अनेक महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पूर्ण देशभरात वाढलेलं प्रदूषण रोखण्यासाठी विविध राज्यांमध्ये नवी नियमावली जारी करण्यात आली आहे. देशाची राजधानी दिल्लीमध्ये एक एप्रिल पासूनच हा नियम लागू करण्यात आला होता, ज्यामध्ये शंभर विशेष मॉनिटरिंग टीम्स नेमल्या होत्या. या समित्यांमार्फत कारवाई केली गेली आणि या समित्यांच्या माध्यमातून डेटावर नजर ठेवण्यात आली. नियम तोडणाऱ्या गाड्यांना पेट्रोल दिलं गेलं नाही. लाखो गाड्यांना त्या ठिकाणी पेट्रोल पंपवरून मागं पाठवण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये अत्यंत कठोर पद्धतीने तिथे अंमलबजावणी झालेली आहे. अजिबात पेट्रोल दिलं गेलं नाही आणि हाच नियम महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहे. अगोदर दिल्लीमध्ये लागू केला, पाचशे पेट्रोल पंपावर हा नियम लागू करण्यात आला होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील या नियमाची अंमलबजावणी सुरू होत आहे. दिल्लीमध्ये जेव्हा नियम लागू केला होता तेव्हा पाचशे पेट्रोल पंपावर कॅमेरे बसवले होते. कॅमेऱ्याच्या मदतीनं तुमची गाडी आतमध्ये आली की तिच्या नंबर प्लेटून सरकारला एक माहिती मिळते आणि त्या माहितीनुसार त्या व्यक्तीला पेट्रोल द्यायचं का नाही, या गाडीत पेट्रोल डिझेल टाकायचं का नाही हे ठरत असतं. दिल्लीमध्ये आतापर्यंत तीन कोटीपेक्षा जास्त वाहनांची तपासणी केली गेली आहे. दिल्लीमध्ये चार लाख गाड्यांना नियमबाह्य ठरवण्यात आलेलं आहे आणि त्यांना अजिबात पेट्रोल दिलं गेलेलं नाही, ज्यामुळे ज्यांना पेट्रोल डिझेल दिलंच गेलं नव्हतं. आता हाच नियम महाराष्ट्रामध्ये देखील लागू होणार आहे. आता आपल्या महाराष्ट्रात देखील अशा प्रकारे गाड्याची तपासणी केली जाईल आणि ज्या गाड्या मग त्या two wheeler, four wheeler, three wheeler असू द्या, त्या गाड्या या नियमाबाहेर जर सापडल्या तर एका विशेष कॅटेगरी म्हणजे पी ओ एल मध्ये नोंदवण्यात येईल आणि त्या गाड्यांना कुठलंही पेट्रोल डिझेल दिलं जाणार नाही. आपले परिवहन मंत्री यांच्याकडून देखील एक वेगळाच नियम लागू करण्यात आला, ज्यामध्ये जर तुमच्याकडे चार चाकी, दुचाकी किंवा तीन चाकी कुठलीही गाडी असेल तर हा नियम लक्षपूर्वक ऐका. कोणत्या नियमानुसार आता पेट्रोल डिझेल मिळणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी होणार, कोणत्या वाहनाला अजिबात पेट्रोल डिझेल मिळणार नाही, वाहनाची तपासणी कॅमेऱ्यामार्फत केली जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीने पेट्रोल पंपावर गाडी आली ज्यामध्ये कॅमेरे लावलेले असणार आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून लगेच समजणार की ही गाडी नियमात बसली की नाही.
दिल्लीमध्ये त्याच धर्तीवर कॅमेरे लावले गेले होते. सरकारकडून टीम आणि ज्या समित्या, जे पथकं नेमले होते त्यांच्या माध्यमातून गाड्यांचं जे चेकिंग झालं, गाड्यांची तपासणी केली गेली. एक कॅमेरा बसवला होता, त्याच्या माध्यमातून तपासणी झाली. नंबर प्लेट स्कॅन करतो तो आणि स्कॅन झाल्यानंतर एक माहिती मिळते. त्या माहितीनुसार समजतं ही गाडी नियमाच्या आत आहे की नियमाच्या बाहेर आहे. आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील आता पेट्रोल पंपावर अशा प्रकारचे कॅमेरे बसवले जाऊ शकतात. गाडीचा काय प्रॉब्लेम आहे, वाहन मालकाचा काय इश्यू आहे, सगळं त्याच्यामध्ये समजणार आहे. वाहन एकदा पेट्रोल पंपावर पोहोचलं की त्याला त्या कॅमेऱ्यामधल्या माहितीनुसार त्याला डायरेक्ट इंधन नाकारलं जाईल. मग कोणता तो नियम आहे, काय नियमात बसणं आवश्यक आहे पेट्रोल डिझेल मिळण्यासाठी, वाहनधारकांनो लक्षपूर्वक ऐका. तुमच्या वाहनाच्या संबंधित गोष्टी कोणत्या गोष्टी तपासले जात आहे, कोणते नियम तपासले जाणार, सरकारकडून वाहनांना पेट्रोलवर बंदी का घालण्यात आली आहे, कोणत्या वाहनांना इथून पुढे पेट्रोल मिळणार नाही, कोणत्या वाहनांना इंधन मिळणार नाही, तीन चाकी, चार चाकी, पाच चाकी, कोणत्या चाकी गाड्यांना त्या ठिकाणी वाहनांसाठी हे नियम लागू झाले आहे. सरकारकडून पेट्रोल पंपांना चेतावणी दिली गेली आहे. बी एस स्टँडर्डच्या आधारे गाड्यांना वगळण्यात येणार आहेत. बी एस स्टँडर्ड म्हणजे भारत स्टेज नावाचं एक स्टँडर्ड आहे, जो वातावरणातील प्रदूषण कमी करण्यासाठी गाड्यांना एक विशेष मानांक देत असतो. म्हणूनच सरकारच्या माध्यमातून हा नियम घालून घेतलेला आहे. बी एस स्टँडर्डच्या माध्यमातून गाड्यांना रस्त्यावरून हटवण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. काही गाड्या अशा आहेत की नुसतं पेट्रोल डिझेल बंद होणार नाही, तर त्या गाड्यांना कदाचित घरी लावून द्यावं लागेल किंवा स्क्रॅप करावं लागेल. त्यामुळे नियम फार कडक आहेत. नुसतं पेट्रोल डिझेल नाही तर गाडी देखील तुमची रस्त्यावर चालणं मुश्किल होऊ शकतं. गाड्यांना पेट्रोल डिझेल न दिल्यानंतर मुळात जे मालक आहे तेच ती गाडी क-, ती विकून टाकतील किंवा वातावरणातलं एकदमच प्रमोशन कमी होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं सरकारनं हा थोडासा कठोर निर्णय घेतलेला आहे. कॅमेऱ्यामध्ये गाड्यांची नोंद होणार आहे. ज्या गाड्यांची नोंद ई ओ एल म्हणून नोंदवली जाईल त्या गाड्यांना पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही, इंधन पेट्रोल डिझेल मिळणार नाही. आता ई ओ एल म्हणजे काय? बघा, दिल्लीमध्ये पाचशे पेट्रोल पंपावर कॅमेरे लावले होते. आता तसेच कॅमेरे महाराष्ट्रामध्ये लावू जाऊ शकतात, ज्याच्या माध्यमातून तुमची गाडी ई ओ एल आहे ती जर ई ओ एल निघाली तर तुमचं वाहनाला कुठल्याही प्रकारचं पेट्रोल डिझेल दिले जाणार नाही. भले तुमच्याकडे पैसे जरी असले तरी देखील तुम्हाला या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना परिणाम भोगावा लागू शकतो. चारचाकी गाडी असणाऱ्या नागरिकांना या निर्णयामुळे डोक्याला ताण वाढणार आहे. गाड्यांना पेट्रोल डिझेल मिळणं बंद झालं तर या गाड्या रस्त्यावरून चालणं बंद होईल. ही माहिती तुमची केंद्र सरकार राज्य सरकारकडे एकदा गेली आणि ज्याची नोंद पेट्रोल पंपाची नोंद तिथून होणार आहे आणि सगळी माहिती सरकारमार्फत एकदा गोळा केली का तुमची गाडी कधीच त्या ठिकाणी रस्त्यावर चालणार नाही. मग नियम तुम्हाला समजून घेणं माहितीच आहे, कारण की ई ओ एल म्हणून गाडीला नोंदवलं जाणार. आता ही ई ओ एल नेमकं काय, मग तुमची गाडी ई ओ एलमध्ये जाईल का कशात जाईल? आता पहा कोणत्या गाड्या ई ओ एलमध्ये येतात, महाराष्ट्रात काय नियम आहे, कारण की दिल्लीमध्ये लाखो गाड्यांना पेट्रोल नाकारला आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं कारवाई होणार आहे. आता पहा, आता ज्या अशा गाड्या आहेत ज्या बी एस स्टँडर्डमध्ये बसत नाही त्या गाड्यांची चौकशी केली जाणार. यामध्ये सरकारने एकच नियम ठेवला आहे, ही तपासणी कशी होणार, तर पेट्रोल पंपावर अत्याधुनिक एन पी आर अशा प्रकारचे कॅमेरे आहेत ते लावले जाणार. तुम्ही गाडी पंपावर घेऊन गेले की कॅमेरा तुमच्या गाडीचे नंबर प्लेट स्कॅन करेल, स्कॅन केलेली माहिती थेट परिवहन विभागाच्या डेटाबेसशी जोडली जाईल आणि काही सेकंदात तुमच्या गाडीची सगळी कुंडली समोर येईल आणि त्यावरून गाडी जर तुमच्या सरकारच्या नियमात बसत नसेल बी एस मानांकनाचं पालन करत नसेल, तिचं आयुर्मान संपलं असेल, म्हणजे end of life E O L जर ती गाडी झालेली असेल, तिचं वय निघून गेलं असेल, तर या गाड्यांसाठी हा नियम आहे. ज्या गाडीची ई ओ एल म्हणून नोंद झाली त्या गाडीला पेट्रोल पंपावर एक थेंबही पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही. पेट्रोल पंप चालकांना तशा सक्त सूचना त्या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. आता सरळ अर्थ असा आहे की रस्त्यावर चालण्यालायक असूनही केवळ सरकारी नियमात न बसल्यामुळे ती गाडी तुमच्या भंगारात त्या ठिकाणी करावी लागणार आहे. हा नियम आता तुम्ही सगळ्यात महत्त्वाची माहिती अशी आहे की एक ऑगस्टपासून तुम्हाला पेट्रोल डिझेल मिळणं बंद होणार आहे. आता हा जो निर्णय आहे खरं तर दिल्ली सरकारने एक एप्रिललाच घेतला होता. दिल्लीमध्ये नियम यशस्वीप्रमाणे राबवला. पाचशेपेक्षा अधिक पंपावर कॅमेरे लावले, तीन कोटीपेक्षा जास्त वाहनाची तपासणी झाली, त्याद्वारे चार लाख वाहन अशी सापडली की एंड ऑफ लाईफ म्हणजे कुठल्याही प्रकारचे त्यांची आयुष्य शिल्लक नाही असं सापडलं. मग महाराष्ट्रात असं होणार का? महाराष्ट्रात कुठली धोक्याची घंटा आहे? तर महाराष्ट्रामध्ये असं आहे की महत्त्वाची माहिती अशी आली आहे की महाराष्ट्रात दोन प्रकारचे वेगळे निर्णय घेतले. पहिला निर्णय मुंबईसाठी आहे, खास करून मुंबईसाठी सरकार आता अशा पद्धतीने विचार करते की मुंबईमध्ये फक्त सी एन जी आणि इलेक्ट्रिक वाहनच करायची आहेत आणि बाकी सगळे वाहनं त्या ठिकाणी बाहेर काढायचे आहेत, अशा प्रकारचा विचार सुरू आहे. अजून याच्यावर हे झालेलं नाही, पण असा एक विचार त्या ठिकाणी सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये पी you see certificate नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इंधन किंवा तेल मिळणार नाही, असाही त्या ठिकाणी एक विचार सुरू आहे. तर नक्की या दोन गोष्टीमध्ये तुम्ही जर अडकला तर नक्कीच तुम्हाला पेट्रोल डिझेल घेण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याकरता तुम्ही तुमचं पी you see जे आहे तर ते अपडेट करून ठेवा, गाडीचे सगळे कागदपत्र क्लिअर करून ठेवा. अन्यथा तुम्हाला जर पेट्रोल पंपावर या गोष्टी विचारल्या किंवा जर असे कॅमेरे बसवण्यात आले तर कदाचित तुमच्याही गाडीला पेट्रोल नाकारलं जाऊ शकतं. तर अशी त्या ठिकाणी यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये याची अशी अंमलबजावणी सुरू झालेली नाही, पण सरकार कदाचित विचाराधीन आहे. भाजपचं सरकार दिल्लीमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप महायुती सरकार आहे, तर कदाचित तिकडला नियम इकडं जर लागू झाला तर आपल्या गाड्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे पी you see certificate, आपली गाडी ई ओ एलमध्ये आहे का तेही पाहून घ्या. सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तरच इथून पुढे पेट्रोल मिळण्याची शक्यता आहे. तर कशी होती माहिती, कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.